चुलीवरची खीर. मी याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारणार आहे, तुम्ही त्याने शांत चित्तेने उत्तर द्या. कोणते काय लिहा? पहिला प्रश्न आहे, कोणते काय लिहा? चला, पहिला प्रश्न आहे, पुरीला असणारी खीर. पुरीला असणारी खीर. ताटात जाऊन बसणारी पुरी. ताटात जाऊन बसणारी पुरी. युक्ती करणारी युक ताई. युक्ती करणारी ताई. चौकटी पूर्ण करा. चौकट पूर्ण करा. पुरीला बोचलं ती गोष्ट झाऱ्याने टोचलं. पुरीला बोचलं ती गोष्ट झाऱ्याने टोचलं. गट्टी यांच्यात झाली खीर व पुरी. गट्टी यांच्यात झाली खीर व पुरी. गट्टी जमवणारी ताई. गट्टी जमवणारी ताई. गाल फुगले, मन भरून आले, डोळे झरू लागले. विरुद्धार्थी शब्द थंड, गरम. बरोबर मित्रांनो? पक्की, कच्ची, खूप कमी. ऑगस्ट महिन्यात एकूण दिवस एकतीस दिवस. ऑगस्ट महिन्यात आलेले एकूण रविवार रविवार. ऑगस्ट महिन्यात पाच वेळे वेळा आलेला वार शनिवार. ऑगस्ट महिन्यात प्रजासत्ताक दिन. ऑगस्ट महिन्यात स्वातंत्र्य दिन सव्वीस जानेवारीला प्रजासत्ताक दिन. दोन ऑगस्ट महात्मा गांधी जयंती. एक ऑगस्ट लोकमान्य टिळक पुण्य पुण्यतिथी. दोन जानेवारी मकर संक्रांती दिन. चला आता हिवाळा kavita चालू झाला. कोणता? हिवाळा. चला आता हिवाळ्याचे प्रश्न विचारू आपण. अ गट उत्तरे ब गट. डोंगराच्या पलीकडे जळ जळ जळत आहे शेकोटी. उगवता सूर्य. धुके निसळ देणारे डोंगर. तळ्यात विरघळणारे धुके. झाडावर डुलणारी पिवळी फुले. पिकून पिवळे झालेले पेरू. कोण कुठे ते लिहा. शेकोटी जळत आहे डोंगराच्या पलीकडे. रंग रंग रंगात जुळत आहे उंच आभाळात. लांब लांब तुरे आहेत उसाला. धुके विरघळत आहेत तळ्यात संत धुके विरघळले. पिवळी पिवळी फुलं पिवळी पिवळी फुलं डुलत आहेत.
कवितात आलेली फळांची नावे. ऊस, शेंगा, चिंच, बोरे, पेरू. समानार्थी शब्द तेल, तलाव, आभाळ, आकाश, झाड, वृक्ष, वारा, हवा. संगणक, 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 संगणक. पाठात आलेल्या मुलांची नावे मंगेश, समीर, अक्षय, साहिल. पाठात आलेल्या मुलींची नावे छाया, पल्लवी, सुनीता, अर्चना. चौकटी पूर्ण करा. संगणकाची माहिती देणारी बाई सखेश खोर नजरेने पाहणारा मंगेश. इंग्रजीत उंदराला माऊस म्हणतात. संगणकावर मुल मुलांनी ऐकलेली कविता हळूच या हळूच या. समानार्थी शब्द लिहा. कार का करामती कामगार, मित्र, सोबत, सोबती, काम, कष्ट, सोबती, संघ, शाळा, विद्यालय, गोष्ट, कथा. धन्यवाद. आपला पाठ वाचणे झालेला आहे. तुम्ही चॅनल पाहत असतात तर शेवट लोक पहा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.